तसं आपण रोडवरती पडलेला आहे, डायरेक्ट उचलून आपण घेऊन घेतो, अशा प्रकारे आहे.
हं, हं.
आणि या जागेवरती फक्त आपण सांभाळतच नाही तर आपण त्यांचा पत्ता शोधतो, नातेवाईक शोधतो. बाबा आत्ताच बघा, मी एका आमच्याकडे दोन दोन वर्षापासून एक तरुण मी सांभाळतो, ज्याचं नाव रफिक आहे, रफिक शेख. याचा त्याला आत्ता डोक्यामध्ये आलं की मी कुठं राहतोय दोन वर्षांनंतर. आता त्याचे नातेवाईक आता जस्ट आम्ही बंगालला फोन करून बो
कलकत्ताला.
बंगाल बंगाल ना,
कलकत्ता.
हां, कलकत्ता, बंगाल.
हां वेस्ट बंगाल म्हणजे पश्चिम पश्चिम बंगाल कलकत्त्याला, तिथं आता जस्ट पोलिसांना फोन केलेला आहे. त्याचे पोलिस म्हणले की आता आम्ही त्यांच्या घरी जातो आणि त्यांच्याशी दाखवून घेतो म्हणले. बघा म्हणजे आम्ही फक्त सांभाळतच नाही, फक्त पुण्यातच नाही भेटाय, आम्ही पुणे शहर, महाराष्ट्र, महाराष्ट्रातच नाही तर यू पी, बिहार, राजस्थान, दिल्ली, गोवा, झारखंड, शेवटचा आम्ही पेशंट पाठवला तो नेपाळ, नेपाळपर्यंत आम्ही. म्हणून पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा आपलं खूप नाव आहे, आपल्याला शाबासकी देतात ते काम. पोलिसच म्हणतात की तुम्ही आमच्या खात्यामध्ये, पोलीस खात्यामध्ये का आले नाही, पकडून लावतात तुम्ही, नाही का? पोलिसच म्हणतात की तुम्ही आमच्या खात्यात का नाही आले, एवढं नाही का, असं झालेलं आहे. आता आम्हाला ही बिल्डिंग जी आहे ही बिल्डिंग पूर्णपणे आपली भाडेतत्वावरती आहे.
अच्छा.
पंचवीस हजार रुपये महिना भाडं देतो आपण या बिल्डिंगला आणि इतर खर्च पण आहे, म्हणजे पंचेचाळीस पन्नास हजार रुपये मला पूर्ण खर्च आहे. तुम्ही आणि हे फक्त आश्रम आपलं दानशूरांवरतीच चालतं आहे, सरकारकडनं आपल्याला कुठलीही मदत नाही. पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला मी ह्या सगळ्या लोकांना घेऊन महा पुणे महानगरपालिकेच्या विरोधात एकतर आम्हाला जागा द्या सांभाळण्यासाठी, कारण एवढं भाडं आपण देऊ शकत नाही.
हं.
आता दोन अडीच वर्ष झालं आपण ही जागेमध्ये भाडं देतोय, आता आप आपली तिथं आता अडपळ संपलेली आहे.
हं.
तर आपण त्यांना सांगितलं आहे आणि एक एक जानेवारीला आपण जागा खाली करतो असं मालकाला बी सांगितलेलं आहे, बाबा एवढं भाडं आम्ही देऊ शकत नाही. तर पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला आपण बेमुदत उपोषणाला बसतोय, हे आजी आजोबांना सगळ्यांनाच घेऊन. हे लोक उपाशी नाही, फक्त उपोषणाला मीच बसणार. आणि जोपर्यंत सरकार आपल्याला जागा देत नाही, बाबा ही तुम्हाला जागा अलाउड केली, दोन हजार सतरापासून मी मागणी करतोय, आजपर्यंत आपल्याला जागा भेटलेली नाही, हे आपण मागणी करतोय.
हं.
आता लवकरच आपण पंधरा तारखेला उपोषणाला बसतोय, लागेल काहीतरी
नाही, नाही लागेल, लागेल. कसं आहे, एवढं सामाजिक कार्य निस्वार्थपणे करणं सोपी गोष्ट नाही आहे.
निस्वार्थ निस्वार्थ. आणि विशेष म्हणजे मी अल्पशिक्षित आहे, अत्यंत अल्पशिक्षित आहे,
पण ते मात्र कुठं तसं म्हणजे कुठंच असं ते दिसत नाही ते.
दिसत नाही आणि अल्पशिक्षित.
एवढं सामाजिक कार्य करायचं म्हटलं तेवढे.
क्या करने का, अपने समझ
काही दिवसांपूर्वीच मला नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते बालगंधर्वमध्ये पुरस्कार भेटलेला आहे देवदूत नावाचा.
काम करता क्या
हां.
त्याच्यापूर्वी आपले दुनियादारी पिक्चरचे जे हे आहेत, हिरो आहेत,
अपने से होता नहीं, अपन करते नहीं, समझ में आया? तुम्हारे समझ में कुछ भी नहीं करते। करने वाले कर रहे हैं, ले जाते
हां.
नाव काय त्यांचं, दुनियादारी पिक्चरचं नाव, हिरोचं नाव
ले जाते, खिलाने वाले खिला रहे।
अंकुश चौधरी, सुनील, स्वप्नील जोशी.
चिड़चिड़ काय करने
स्वप्नील स्वप्नील जोशी.
स्वप्नील स्वप्नील जोशी.
स्वप्नील जोशी सरांच्या हस्ते आपल्याला पुरस्कार भेटलेला आहे.
दोस्त ठीक हो गए ना,
मग पंधरा दिवस आणि असे बरेच काही पुरस्कार आहेत विविध माध्यमातून की आपल्याला पुरस्कार भेटलेले आहेत.
काय के बारे में भेज रहे ना, अल्लाह भेज रहे ना।
तर सुरुवात कशी झाली?
सुरुवात जशी तुमच्या कुटुंबामधला तुमचा परिवार तुम्हाला आई देते, बायको जशी <clears throat> तुम्हाला डब्बा एक टायमाचा जेवायला देते,
अल्लाह अपने को हाजिर रोटी दे रहे ना
बसा ना सर.
नाही नाही मला उलट बरं वाटतं.
जसा डब्बा देते तशी माझ्या बायको माझी बायको सुद्धा मला डब्बा द्यायची, दोन चपात्या आणि भाजी.
अल्लाह अपने को
फक्त मी काय करायचो, त्या चपातीमधली एक चपाती मी रोडवरच्या लोकांना द्यायचो आणि थोडी भाजी द्यायचो.
अल्लाह बोलो भगवान बोलो हाजिर रोटी दे रहे ना खाली अपने करने का ही उसमें
त्यात तेवढं हे कारण झालं. आणि रोडवरती पडलेला ससून हॉस्पिटलच्या बाहेर पडलेला दोनचा एक माणूस होता, नाव मला आठवत नाही, त्याला मी जीवदान दिलं होतं.
कुछ भी करो, इतना देर से करता है, इतना देर से करता है, कहीं भी चिड़चिड़ करने का।
आणि त्याची पेपरला बातमी लागली होती की माणसातली माणुसकी जिवंत आहे.
कल वही समझा, आज वही समझा, आज
हां, आणि न कळत लागलेली बातमी आहे, मला माहीत नाही, लोकांनी मला सांगितलं.
आज आरे से आदमी मेरे से दस साल बड़े हो,
आता पत्रकारांनी कुठून फोटो घेतला, कुठं कसा गेला माहीत नाही, आणि ते जिवंत ती बातमी लागली आणि माझ्या कार्याला सुरुवात.
नहीं दस दस साल दस बारह साल बड़ा है मेरे से।
बायको तशी मला शिव्या घालायची की मी तुम्हाला देते जेवायला, का येड्यांना देते का?
तो मैंने छोटा हो तो उनको समझाने बोले गलत बात है ना।
ओरड, मुलगा ओरडला माझा, मुलगी ओरडली, पण देखील मी थांबलो नाही. आणि बायकोनं न कळत शेवटला बघता बघता दोन चपातीच्या तीन दिल्या, तीनच्या चार दिल्या, एक दिवस डब्बा देऊन टाकला, देऊन टाकला.
नहीं सबसे बड़े बोल के समझ समझ लेने का तो उल्टा वो आप झगड़े झगड़े के बाद
हे देत देत मग आमच्याकडे एक इंदापूरमधनं मीना देशमुख नावाची एक आमच्याकडे महिला दाखल झाली, जी सव्वा दोनशे ते अडीचशे किलोची होती.
शायद उनको आदत नहीं होती।
तिला उठता बसता येत नव्हतं, चालता येत नव्हतं, काय बेड रिटर्न होती. ज्यावेळेस तिला आम्ही ससूनमध्ये दाखल केलं, तर ससूनमध्ये बी वास यायचा. त्यांनी म्हणले हिचा उपचार झाला तर तुम्ही घेऊन जा, आता ठेवायचं कुठं?
नारायण बहुत बहुत बड़ा आदमी है वो, तीनों दुनिया घूमने वाला।
कारण का पुरुष जे होते बेवारस पुरुष, हे माझ्या घरामध्ये मी सांभाळायचो,
तुम्हारे में है ना वो
पण महिला कुठं ठेवायची? मग महिला ठेवायची कुठं?
वो अलग है, ये अलग है।
तिला उठता बसता येत नाही, तिचं डायपर बदलायचं आहे, तिला स सगळं स्वच्छ करायचं आहे, करणार.
नहीं वो भी भगवान है ना, तीनों दुनिया में घूमता ना वो, इधर का इधर, उधर का इधर, उधर का इधर, इधर का इधर, ऐसा है ना।
मग त्या काळी तिला आम्ही तिच्यासाठी आम्ही आश्रम शोधत असताना मग ही जागा भेटली आम्हाला आणि आमच्या आश्रमाला सुरुवात झाली.
जरा बीच आ जाए
जसं की न कळत एखादं बीज खाली पडतं आणि ते उगवून ते नंतर बहरतं, तसा प्रकार झाला बघा. मला गुरु नाही, मला चेला नाही, मला मार्गदर्शक नाही,
वही ना, वही मैं मैं भी वो वही बोला ना, क्या बोला मैंने,
सगळं नमस्कार.
वही है वो।
झगड़ा लगा जाए।
तुम्हाला
I am from Loyola School.
हा हे त्यांच्या जवानी पर जवानीमध्ये तरुणाईतले फुटबॉलपटू चॅम्पियन,
Loyola School. Loyola Loyola School.
या जवानीमधलेच फुटबॉलपटू आहेत.
Loyola. And then I'm from Saint Vincent School also.
और मेरे साथी से
या इंग्लिशमध्ये काय म्हणतात नावाला, काय म्हणतात?
तमिलनाडु है क्या?
Rebella.
हा,
Rebella. Alex Rebella.
Lips Rebelo. Okay, या सर.
Philip Rebelo.
Rebelo Rebelo. हां
Rebel R U नहीं are you.
बाबा, काय बी असू द्या तुझं. हा, तमिळनाडूचा आहे. हा आपल्याकडे हा बेवारस म्हणून आहे. हा मूळ केंद्र सरकारचा नोकर कर्मचारी, तिकडचा, त्याला काय म्हणतात रे, हे
पोस्टमैन.
Postman.
Postman, postman, केंद्र सरकारचा पोस्टमॅन परमनंट. आणि बघा, तो बेवारस म्हणून आपल्याकडे दाखल झालेला आहे ससून हॉस्पिटलमार्फत. त्याचा ॲक्सिडेंट झाला, तो पुण्यात कसा आला हे त्याला माहीत नाही, मुंबईत कसा पोहोचला हे त्याला माहीत नाही. आता तो आपल्याकडे पूर्णपणे, याला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, हा पूर्णपणे डायपरवरती होता. मग आता हा पूर्णपणे नीट झाला, तर आपल्याला मदत करतोय. हा, काय बोल की माझ संघात. हा हा हा
Only English.
ते इंग्लिश बोलतोय.
you you स्पीक हिम ना. हा, यू
त्यांचा पत्ता वगैरे सापडला का आपण?
पत्ता सापडला. त्याचे मित्र आई वडील वारलेले आहेत, बहीण भावंड वारलेले आहेत, घरात एकटाच आहे तो, कोणी सांभाळणार नाही.
हां
त्याच्या मित्रांशी फोनवरती बोलणं झालं आमचं, पण त्याला घेऊन जाणार कोण नाही, आपण सोडत नाही ना असं कोणी.
हां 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 हां
पण ते म्हणतात की तुम्ही पाठवून द्या, आम्ही तुम्हाला पैसे पाठवू.
हम्म.
इथली प्रोसिजर कोण करायचं?
हां,
हा माझ्या ताब्यात भेटलेला आहे, मी त्याला स्वीकारलेला आहे, हे लिहिणारा कोण?
बरोबर. जबाबदारी ना, जबाबदारी
ते लागेल की नाही? हा, आता तू इथून आम्ही पाठवलं ना, उद्यामध्येच तुम्ही याचा काय घातपात केला तर काय करावं? मग तोपेक्षा आम्ही सांभाळतोच नाही याला.
जबाबदारी ना.
हा पूर्णपणे आता मला मदत करतोय. You help me ना, पक्का?
पक्का.
शुअर.
शुअर.
तो इंग्लिश बोलतोय, मला इंग्लिश येत नाही.
<laughs>
हे बाबा नाना तरी बांधले येमूल, हा येमूल आपल्याकडे बेवारस म्हणून दाखला आहे, ससून हॉस्पिटलकडनं दाखला आहे.
हम्म. हेमूल. हेमूल.
हां, त्यांना जागेवरच आहे. हे दुसरे दबा तू पक्का हंड्रेड पर्सेंट.
दबावला पक्का दबा दबा
हाँ, पक्का. एक्सरसाइज करते हो या नहीं करते? करते हो?
करतात ये हाथ रोज सुबह सुबह
क्या करते हो? एक्सरसाइज करोगे तो ठीक हो जाएगा, ठीक हो जाओगे तो चलोगे, चलोगे तो दौड़ोगे.
चलेंगे.
हाँ, और तुम्हारा जो भी प्रॉपर्टी का जो भी इशू है बाद में अपन करेंगे.
तेल ची मालिश करते ना
हाँ हाँ बेटा,
दादा, तुमने तेल दिया ना, वो तेल की मालिश करते हम रोज.
हाँ
बस
बस.
बस बस बस.
याची एक्सरसाइज व्यायाम घ्यायचा त्याचा दररोज.
हाँ दादा, जब कर्नाटक के जो ऑयल लाए थे ना आप, वो ऑयल से भी मसाज करवा रहा हूँ उनके तीन जनों की.
मी आल्यानंतर व्यायाम घ्या. हां, अरे वा, गुड, बहुत अच्छा. हे ससाईनगरचे, ससाईनगर, ससाईनगरचे बेवारस म्हणून आपल्याकडे दाखले आहेत. हा तो हा युपीचा आहे, युपीचा अयोध्याचा आहे, पॅरलेस झालेला आहे, त्याला उठता बसता येत नव्हतं.
अयोध्या.
म्हणजे एवढे जे बी लोक आहेत ना, हे पूर्णपणे सर स्ट्रेचवरती आलेले आहेत. आणि स्ट्रेचवरती येऊन ह्या लोकांचं मी डायपर मी स्वतः चेंज करायचो.
आज तुमच्यासमोर बसलेले आहेत, उठलेले आहेत आमचे हे
Cameraman. <laughs> I also got injured.
cameraman आहेत ना.
Uh, I also got injured, and my both the legs have come in the P M T bus.
हो हो.
And the yeah, gate is getting getting closed, and I just put my uh, leg and just it started. So I fall up down. I just went to Sassoon Hospital. I uh, over there approximately uh, three months, and then Dada came because they don't keep the patient for longer time. So they Dada comes, Dada comes. You come to my home, and right now I'm a part of this uh, all orphanage center.
<laughs> आज बघितलं कसं झालं, त्याला चालता येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं.
यहाँ पर जितने भी जने आए हैं, मतलब not only me only, मतलब और जितने भी लोग हैं वो सब ऐसे या फिर तो घसीटते हुए आए हैं या वॉकर से आए हैं। और आज के समय में ऐसा है कि सब जने चल रहे हैं।
आज यहाँ पे सब चल रहे.
और ये सब जिसे हम लोग कहते हैं दादा का जादू। <laughs> Is a magic के सच में, मतलब वो पॉजिटिव एनर्जी इनके पास हैगी जो मतलब आप ये समझ लीजिए कि वो इनके मतलब हम लोग की नेगेटिविटी पूरी ख़त्म कर देती है।
मॅजिक सेम आहे.
ये इतने पॉजिटिव है कि ऐसे नहीं बेटा ऐसे होगा, बेटा ऐसे नहीं ऐसे होगा, धीरे धीरे कर करके हमारा पूरा कर ही डालते हो पूरा कार्यक्रम।
हा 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 आमचा निलेश, आमचा बाहुबली, भाऊ आश्रमचा बाहुबली आहे.
रातभर
तो म्हणतो मला किरकोळ काम सांगायचं नाही, पाणी भरायला सांगायचं नाही मला, तो उचला हे ते काम झाडू मारायला सांगायचं नाही, कुणाला आंघोळ घालायला सांगायचं नाही, मला सांगायचं काम पन्नास किलो शंभर किलो जर काही वस्तू असतील
पाणी कमी होतं.
<laughs>
तर तेच फक्त मला उचलायला सांगायचं. तो बाहुबली आमचा निलेश, तो नाशिकचा आहे, आपल्याकडे दाखला आहे.
ए छाले बी आणलं ना छाले मोजा मोठा तो चाळीस किलो
त्याला उठता बसता येत नव्हतं, आता काय बाहुबली आहे, त्याला काही चॅलेंज नाही आमचा.
प्रॉपर आहे अभी
हा तरुण जो आहे हा माधू, माधू शिंदे,
नमस्कार. आई वडील इथे
<laughs>
खाते रहो
हा गोव्याचा आहे. माधू कुठला आहे?
गोव्याचा.
परोसन झालं.
कुणी नाही आहे, आई वडील नाही, कुणी नाही आहे. पायामध्ये त्याच्या डाव्या पायाचा ॲक्सिडेंट झालेला होता, काही के केल्यानं काही करता येत नव्हतं, त्याला उठता बसता येत नव्हतं, स्ट्रेचरवरती होता, आपल्याकडे आला तेव्हा डायपरवरती आला. आज पूर्णपणे आश्रम सकाळी पाच वाजता उठतो, झाडू मारण्यापासनं, आंघोळ घालण्यापासनं, पाणी घालण्यापासनं, सगळं साफ करण्यापर्यंत हा पोरगा करतो आमच्याकडे.
ये वन मैन आर्मी है हमारे यहाँ का.
या आमच्या दादाचे आशीर्वाद आहे सगळे.
हा जो मुलगा आहे हा आपल्याकडे दोन महिने बेशुद्ध होता, त्याला उठून त्याला उठून सुद्धा बसता येत नव्हतं.
मला काय माहित नव्हतं.
आज तो स्वतः तुमच्यासमोर उठून बसलेला आहे. आज स्वतः नैसर्गिक सगळे काम स्वतः करतो, स्वतः सगळे कामं करतो. त्याला म्हणलो खाटावर टाकू का, म्हणतो खाटावर पडलो तर मी मरूनच जाईल, म्हणजे काय पूर्ण होऊ नये म्हणून आपल्याला त्याला आता हे केलं. आला की पहिला म्हणतोय बा पाठीत जोरास मार जरा, ताकद येते त्याला मारलं की. हे डॉक्टर नेने, बायकोचं नाव सांगा तुमच्या.
माधुरी माधुरी सुबोध माधुरी सुबोध मोहिते.
हा जोरे असं नाही, बा बायकोचं नाव माधुरी दीक्षितचे मिस्टर आहेत.
माधुरी.
हा हा सोबत मोठे कोकणामध्ये दाखल आहे, आपल्याकडे मानसिक रुग्ण आहे. हा आमचा डान्सर, डिस्को डान्सर, खूप मोठं छान, खूप छान डान्स डान्स करतो. म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही, याच्या नातेवाईक शोधून काढलेले, आपण शोधलेले आहेत. म्हणजे पंच्याण्णव टक्के आता काम झालेलं आहे. फक्त पाच टक्के पोलिसांनी याच्या कुटुंबात भेटले आणि त्यांचा फोन आला, शंभर टक्के आपलं काम झालं. आता बिचारांना नोकरीसाठी त्याला कलकत्त्यावरून त्याला घेऊन आले कोणतरी आणि सोडून टाकलं त्याला. आता काय त्यांना मा मा करत पडलेला होता उन्हामध्ये, सोडलं, घाण होतं संडासमध्ये, त्याच्यावर त्याच्या अंगावर कपडे नव्हती, आळ्या पायामध्ये पडलेल्या होत्या. हां, आळ्या पायात पडल्या होत्या, काही कोणी याच्याजवळ जात नव्हतं. त्याला उचलला, आंघोळ घातली, पहिला ॲडमिट केला. आज हा पूर्णपणे डिस्को डान्सर आहे, आमचा आश्रमचा मायकल जॅक्सन आहे. तो डान्स खूप छान आणि मदत करतो. बोल.
जरा
अच्छा, दिसा अच्छा दिसायला प्रॉब्लेम आहे. चष्मा कुठे आहे तुझा? चष्मा अच्छा, ठीक आहे.
बोललं.
म्हणजे ठीक आहे, मानसिक थोडे रुग्ण आहे. हे आपल्याकडे पोलीस ठाण्यामार्फत आलेले आहे.
त्यांना
कुठलं पोलीस ठाणे रे?
कोरेगाव पार्क.
कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यामार्फत आले आपल्याकडे.
हां.
मानसिक रुग्ण आहे थोडी. काय मानसिक कुठली रे? नाव काय तुझं? नाव नाव
कांताबाई श्रीपती मोहिते.
कांता कांताबाई मोहिते आहे. हे कलकत्त्याचे, आपलं सॉरी कोल्हापूरचे आहे. चल, भरोसा कोणी घेतला? कोण कोण नाही आहे का?
माधवने सफाई केली होती.
अरे मांजर बाहेर काढा आणि ते दरवाजा खिडक्या खुल्ल्या ठेवा ना. चल तू आतमध्ये या सर,
नमस्कार.
या या या, बस
नको.
बस आता बसलीस तर बस. ही म्हातारी आहे दोनशे दोनशे आहे. बंडगार्डन पोलीस ठाण्यामार्फत आपल्याकडे आलेली आहे, पुणे स्टेशनपासून. हे सिमरन आहे. शे काय नाव तुझं?
नसीब.
हे नसीम आहे.
मालेगाव.
ही मालेगावकडून आलेली आहे. ही आपली उल्का, उल्का ही मुंबई गोरेगावची आहे.
नमस्कार.
हां, आणि पुणे स्टेशन बंडगार्डन पोलीस ठाण्यामार्फत आपल्याकडे दाखल झालेली आहे. आजीला कोणी नाही आहे, त्या आजीला कोणी नाही आहे, हिला कोणी नाही, हिला कोणी नाही. उल्काला पाय नाही आहेत. पाय म्हणजे पाय आहेत पण ती उठून बसू शकत नाही आहे, चालू शकत नाही आहे, कशीच उभा राहता येत नाही. तरी देखील पूर्णपणे आश्रमचा स्वयंपाक करते ती. आता तू तुला शिफ्ट केलं ना तिकडे?
सुबह सुबह जाएंगे.
हाँ, अभी क्या है, अभी कुछ प्रॉब्लम है?
अभी सब साफ सफाई करना पड़ता है.
ठीक, कल सुबह साफ कर देना सुबह.
अभी बाथरूम वो सब के
आणि महिलांमध्ये लाईटची थोडा आवाज या.
आज आपल्या आज आपल्या आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रमामध्ये बेवारस आजी आजोबांसाठी अन्नदान केलेलं आहे मित्र. सर, नाव काय तुमचं?
माझा सचिन ससकर.
सचिन सस्कर. आणि सर तुमचं?
निखिल ससकर.
आणि निखिल सस्कर. बेटा, तुझं नाव काय?
मयुरी मयुरी ससकर.
मयुरी सस्कर. आणि त्यांच्या परिवाराने आपल्या आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रमसाठी अन्नदान केलेलं आहे मित्र. तर या जागेवरती आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रमच्या वतीने त्या जागेवरती त्यांचे विशेष आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर. आणि असंच प्रेम आपल्या आस्क वृध्दाश्रम अनाथाश्रमवरती आजी आजोबांवरती कायम ठेवा.
नक्कीच नक्की. तुम्ही आम्हाला म्हणजे याच्यासाठी परवानगी दिली त्याबद्दल तुमचे आभारी.
अरे हो, म्हातारीची ओळख करून द्यायची राहिलीच की. <laughs> हा, या या बाळा या. ही म्हातारी सोलापूरची आहे.
अच्छा.
हा, सोलापूरची आहे. आश्रमचा पूर्णपणे स्वयंपाक करते ही आणि मुलगा.
हां.
हा हा आज बघा पूर्णपणे बिझी असते. सकाळी पाच वाजता इथे येते आणि ते बनवते. या
अरे बापरे.
नागपूर पोलीस ठाण्यामार्फत मार्फत आपल्याकडे आलेली आहे. आज ही मुलीला स्वतःला कसं राहायचं, काय करायचं हे कळत नव्हतं. आपल्याकडे आल्यापासनं आज बघा तुमच्यासमोर आहे, मदत करते स्वयंपाकाला पूर्णपणे.